अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यामध्ये काल सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास अवकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने तालुक्यातील कित्येक नागरिकांच्या राहत्या घराचे नुकसान केलेले आहे. तर काही ठिकाणी शेतकऱ्यांचे उभा पिकाचे सुद्धा नुकसान झालेले आहे व दुसरीकडे व्यापारी बांधवांचे सुद्धा वादळी वाऱ्यामुळे भयंकर नुकसान झालेले आहे. त्यातच दर्यापूर तालुक्यातील थिलोरी येथे सुद्धा मुसळधार पावसाने गोरगरीब नागरिकांचे घरे पाडली आहेत, तर काही घरांना भेगा सुद्धा पडलेल्या आहेत. त्यामुळे आता या गोरगरीब नागरिकांना मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागत आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत, नेते मंडळी आपापल्या प्रचारात मग्न झालेले आहेत, पण दुसरीकडे या गोरगरीब नागरिकांकडे कोण लक्ष देणार हा एक मोठा प्रश्न आता इथे उपस्थित होत आहे. त्यामुळे महसूल प्रशासनाने या बाबीची गांभीर्यता लक्षात घेत ज्या गोरगरीब नागरिकांचे काल झालेल्या वादळी वाऱ्यामुळे नुकसान झालेले आहे त्या सर्वांचे पंचनामे करून त्यांना तात्काळ आर्थिक मदत शासनाकडून देण्यात यावी अशी मागणी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष किरण होले यांच्या वतीने आता करण्यात आलेली आहे.